नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज गुरुवार एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथील पुराच्या पाण्याची परिस्थिती काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. दर्शको, आज सकाळी आठ वाजता कोल्हापुरातील पंचगंगा नदीवर असलेल्या राजाराम बंधाऱ्याची पाण्याची पातळी ही बेचाळीस फूट पाच इंच एवढी होती, तर पंचगंगेमधून बासष्ट हजार एकशे त्रेचाळीस क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होत आहे. पंचगंगा नदीची इशारा पातळी ही एकोणचाळीस फूट असून धोक्याची पातळी ही त्रेचाळीस फूट आहे. म्हणजेच पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी ही सध्या धोक्याच्या पातळीपेक्षा कमी असून एकूण कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल पंच्याहत्तर बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, परवा संध्याकाळपासून राधानगरी धरणाच्या परिसरामध्ये अतिशय मुसळधार पाऊस झाला होता. त्यामुळे काल सकाळी राधानगरी धरणाचे सात दरवाजे उघडण्यात आले होते. त्या पावसामध्ये थोडीशी घट झालेली असून आज सकाळी हाती आलेल्या माहितीनुसार राधानगरी धरणाचे तीन दरवाजे खुले असून भोगावती नदीपात्रामध्येही पाण्याचा विसर्ग कमी झालेला आहे. दर्शको, गेल्या चोवीस तासात राधानगरी धरण व परिसरामध्ये एकशे वीस मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एक जूनपासून आज तागायतपर्यंत अडतीसशे बत्तीस मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद राधानगरी धरण परिसरात झालेली आहे. तुम्हाला माहितीच आहे, राधानगरी धरणातून जवळपास एका दरवाजातून चौदाशे क्युसेक एवढी आवक येते. म्हणजे थोडक्यात सकाळी आठ वाजता राधानगरी धरणातून जवळपास चार हजार दोनशे क्युसेकपेक्षा जास्त पाण्याची आवक ही भोगावती नदीमध्ये होत असून यामुळे पुराचा धोका फार कमी असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कोल्हापुरातील पंचगंगा नदीची जी काय पाण्याची पातळी आहे त्यामध्येही घट होत असून पूर बऱ्यापैकी ओसरलेला आहे. कोल्हापुरातून जात असलेल्या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाची वाहतूक व्यवस्थित सुरू असून कोल्हापूर गगनबावडा वाहतूक ही सुरळीत सुरू आहे. कोल्हापूरमध्ये उद्भवलेल्या पूर परिस्थितीनंतर त्या ठिकाणी जनजीवन सुरळीत करण्याचा प्रशासनाकडून प्रयत्न सुरू असून त्यामध्ये कोल्हापूर शहरातील पर्जन्य जलवाहिन्यांच्या स्वच्छतेसाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेने मदतीचा हात पुढे केलेला आहे. या पर्जन्य जलवाहिन्यांचे जाळे स्वच्छतेसाठी मुंबईहून कोल्हापुरात जी काही टीम दाखल झालेली आहे त्या टीमने कामाला सुरुवातही केलेली आहे. दर्शको, आपण दररोज महाराष्ट्र माझावरती सोलापुरातील उजनी धरण तसेच कोल्हापुरातील असणाऱ्या पुराच्या परिस्थितीचंही वेळच्या वेळी अपडेट देत असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी अपडेट मिळण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.